तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो कसे आहात? तर मित्रांनो आज आपण बघणार आहोत उद्यापासून शेतकऱ्यांना मिळणार या चार वस्तू, राज्य शासनाचा मोठा निर्णय. तर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर मित्रांनो बघूया. नमस्कार मित्रांनो, मित्रांनो उद्या सकाळी गुढीपाडव्यानिमित्त प्रत्येक शेतकऱ्याला राज्य शासनाकडून चार वस्तू दिल्या जाणार आहेत आणि या चार वस्तू शेतकऱ्यांना मात्र शंभर रुपये भरून मिळणार आहेत. तर या चार वस्तू कोणत्या आहेत आणि उद्या सकाळी कुठे मिळतील हे सविस्तर माहिती घ्या. पुन्हा मित्रांनो दिवाळीमध्ये शेतकऱ्यांना मात्र शंभर रुपयात राज्य शासनाकडून आनंदाचा शिधा देण्यात आला होता. त्यामध्ये तुम्हाला एक किलो रवा, साखर आणि एक लिटर पाम तेल मिळाले होते. तेव्हा मित्रांनो उद्या गुढीपाडवा आहे, त्याचबरोबर पुढील महिन्यात पुन्हा एकदा उद्या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर रेशन दुकानात सकाळी प्रत्येक रेशन कार्ड धारक कुटुंबाला मात्र शंभर रुपयात आनंदाचा शिधा मिळणार आहे. यात शंभर रुपयामध्ये एक किलो रवा, एक किलो चणा डाळ, एक किलो साखर आणि एक लिटर पामतेल असे प्रति कुटुंब देण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो कोणत्या जिल्ह्यामध्ये किती किती वाटप होणार आहे ते पहा, जिल्ह्याची नावे दिलेली आहे आणि त्यापुढे ज्या जिल्ह्यात किती मिळणार आहे आहे ही संख्या दिली आहे. अशा प्रकारे मित्रांनो उद्या सकाळी या चार वस्तू रेशन कार्ड धारकांना दुकान मात्र शंभर रुपयातून मिळणार आहे. धन्यवाद. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.